मित्रांनो, आजच्या सोन्याच्या भावामध्ये आपलं स्वागत आहे. आजचे सोन्याचे भाव बघून मात्र काही लोकांना धक्का बसेल, तर काही लोक आनंदाने उत्साहाने नाचतील. आज असे सोन्याच्या भावामध्ये काय बदल झाले जेणेकरून सोन्याच्या भावामध्ये इतका मोठा कलाटणी पाहायला भेटतो? आज ताजे सोन्याचे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट, 1 ग्राम मोजणी, 8 ग्राम मोजणी, 10 ग्राम मोजणी, मार्केटमध्ये आपल्याला काय भाव भेटतात आणि आजच्या सोन्याच्या भावाबरोबरच आपल्याला सोनं विकत घ्यायचं का थांबायचं, यासोबतच आपल्याला सोनं स्वस्त होणार का महाग होणार याची माहिती आपल्याला या गोष्टीतून भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, आज सोन्यामध्ये चांगल्याच पद्धतीचे उलटफेर पाहायला भेटते. मार्केट ओपन झाल्यानंतर मात्र सोन्याचे भाव एकदम आपल्याला जे आहेत उलटलेले पाहायला भेटतेत. मात्र ते पॉझिटिव्ह का निगेटिव्ह हे मात्र मी तुम्हाला आज सांगणार आहे. सोबतच सराफा बाजारचा आजचा ताजा भाव सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. फक्त एकच विनंती आहे की शेअर सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि लाईक करा. बघा, काही दिवस झालं मी तुम्हाला सोन्याबद्दल जागरूक करत आहे. काही दिवस झालं मी तुम्हाला सांगत आहे की सोनं विकत घेतलं पाहिजे, छोटं छोटं विकत घेतलं पाहिजे, जेवढं होईल तेवढं विकत घेतलं पाहिजे. त्याचं कारण काय होतं मित्रांनो, हे आज तुम्हाला स्पष्ट होईल. बघा, काही लोकांना ज्यांनी ज्यांनी जे आहे विकत घेतलं त्यांना आज आनंदाने नाचायचे दिवस आलेत. मात्र ज्यांनी इग्नोर केलं त्यांच्यावर रडायचे दिवस आलेत. मी असं का म्हणतो यामागे मोठं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच तुम्हाला हेही लक्षात येईल की भविष्यात सोनं म्हणजे काय आहे आणि सोन्याची नीड कशी असू शकते हेही लक्षात येईल. काही दिवस झालं मी तुम्हाला एक गोष्ट ऑब्झर्व करून दिलेली होती की चांदीचे भाव जे आहेत सडनली 1,18,000 वर गेलेले होते. म्हणजेच काय, तर चांदी जी आहे, चांदीचा उच्चांक 1 लाखाचा तोडत नव्हती. जवळपास वर्षभर चांदी त्या उच्चांकाला खेळत होती. मात्र एक दिवस असा उजाडला की 98,000 वरून चांदी दुसऱ्या दिवशी 1,18,000 वर गेली. मित्रांनो, धक्का बसेल, मात्र चांदीमध्ये एवढी वाढ जी आहे पहिल्यांदाच इतिहासात पाहायला भेटली होती आणि ही वाढ चांदीची जी आहे सर्वांना धक्क्यात पोहोचवत होती. मात्र याचा एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवा, सोनं आणि चांदी कमोडिटीचा म्हणजेच एकच भाग असल्यामुळे ज्या सोन्याला जे चांदीला जे ग्रहण लागलं ते सोन्यालाही लागणार हे आपल्याला माहीत होतं. बघा, आज चांदीचा भाव 1,18,000 वरून या 15 दिवसात 1,32,000 वर गेलेला आहे. याचा अर्थ काय की चांदी जवळपास 98,000 ते 1,32,000चा प्रवास एका महिन्याच्या आत करते, म्हणजे 34,000ने चांदी वाढल्याची पाहायला भेटते. हे सदरील भाव मी महाराष्ट्रातले सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये. 1,32,000 चांदी म्हणजेच काय, 1 किलो चांदी जिथं 98,000ला भेटायची तिथं 1 किलो चांदी 1,32,000वर गेली. हे ऐकून मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मात्र हीच रियालिटी आहे. आणि यानंतर मात्र मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, किती जणांनी आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहिले, किती जणांनी जे आहे समजून घेतले मला माहीत नाही, पण ज्यांनी घेतले त्यांना फायदा झाला. मी तुम्हाला सांगितलं होतं की सोन्याबाबत असंच होणार, कारण सोनं आणि चांदी कमोडिटीचा भाग असल्यामुळे सोबतच चालणार आणि सोबतच थांबणार. झालंही तसंच. सोन्याचा उच्चांक होता 1,02,500, जे जवळपास 365 दिवस सुटला होता. म्हणजेच काय तर 365 दिवस सोन्यामध्ये एवढी हिंमत झाली नाही की स्वतःचा उच्चांक 1,02,500 तोडून पुढे जावं. मात्र जसं चांदीनं कलाटणी मारली तसं सोनंही स्वतःला समोर ढकलायला लागलं आणि झालं असं, सोन्याचा नवीन उच्चांक बनला मागच्याच महिन्यामध्ये 1,03,500. यानंतर मात्र सोनं वर जातं काय तर 1,20,000पर्यंत जाईल अशी भविष्यवाणी मी त्यावेळेस केलेली होती. मात्र त्यानंतर सोनं जे आहे खाली आलं. खाली आलं त्यावेळेस 98-99 हजारपर्यंत खाली घसरलं. आणि यानंतर मात्र मी तुम्हाला सांगितलं होतं, ज्याला शेअर मार्केट कळतं त्यालाही माहीत असतं की एकदा टेस्ट करून परत एकदा रिपीट येतं. म्हणजेच काय तर दोन पावलं मागे चलून जी झाप मारायची असते ती झाप अगदी प्रभावी असते, हे सोन्याला दाखवून द्यायचं होतं. मात्र ज्यावेळेस 98-99 हजार 1 लाखावर सोनं गेलतं, तीही 24 कॅरेट, त्यावेळेस मात्र मी हिंट दिलती की हे टाईम सोनं खरेदी करण्यासाठी अनुकूल आहे, वाट बघत बसू नका, कारण सोन्याचे भाव कधीच रिटर्न येत नाहीत. सोनं खूप खूप 1 किंवा 2 किंवा 5 टक्क्यापर्यंत पडतं, त्याच्यावर नाही. यानंतर मात्र बऱ्याच जणांनी सोनं विकत घेतलं आणि आज त्यांचा फायदा बघा. आज तुम्हाला मी 18 कॅरेटपासून सुरुवात करणार आहे. बघा, 18 कॅरेटचे सोन्याचे आजचे ताजे दर काय आहेत महाराष्ट्रातले, तर 1 ग्राम वजनाचा दर आहे 8,346 रुपये. तर 18 कॅरेटचा शुद्ध सोन्याचा 8 ग्रामचा दर आहे आजचा 66,768 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा 18 कॅरेट सोन्याचा आजचा महाराष्ट्रातला ताजा दर आहे 83,460 रुपये. बघा मित्रांनो, जवळपास सोन्याचे हे भाव जे आहेत 11 ते 12 हजारांनी वाढले आहेत. 72,000 18 कॅरेट प्रति तोळा होतं मागच्या महिन्यापर्यंत, आज 83,460 झालं. आता 22 आणि 24 कॅरेटचं यापेक्षाही जास्त नवल ऐकायला भेटेल. बघा, 22 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे मार्केटचे भाव बघा. 1 ग्राम वजनाचा आहे 10,200 रुपये. 8 ग्राम वजनाचा 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे 81,600 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा मात्र 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे 1,02,000. मित्रांनो, 22 कॅरेट सोनं हे वर्ष दीड वर्ष झालं 89,000 ते 92,000च्या समोर सरकत नव्हतं. ते 22 कॅरेट सोनं आज तब्बल 10,000 वाढून 1,02,000वर पोहोचलं आहे. याचा अर्थ तुम्हालाही लक्षात येत आहे मित्रांनो. आणि आता 24 कॅरेट म्हणजेच काय तर सर्वांचा आवडता विषय जो 24 कॅरेट सोन्याचा आहे त्याचा आजचा मार्केट भाव बघा. 1 ग्राम वजनाचा 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 11,168 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा आजचा सोन्याचा भाव आहे 89,024 रुपये. तर 10 ग्राम वजन सर्वांचंच लाडकं शुद्ध सोनं आजचा भाव आहे 1,11,280 रुपये. बघा मित्रांनो, 98,000 99,000वरून हे सोनं 1,11,280 म्हणजेच 12-13 हजारांनी एका महिन्यात वाढलं.
आणि आता याची वाटचाल कुठे असणार, तर याची वाटचाल 1,20,000कडे असणार. हा त्याचा शेवटचा पहिला टप्पा असणार. म्हणजेच काय, तर नवीन उच्चांक सोन्याचा रोजच बनत आहे. रोजच जे आहे 1,03,500 पासून कधी 1,07,000, 1,08,000, 1,09,000, तसा 1,11,280 आजचा उच्चांक आहे. कारण आता सोनं जे आहे थांबणार नाही, सोनं 1,20,000पर्यंत जाऊन टेकणार, एवढं मात्र शाश्वतीनं सांगतो. कारण सोन्याचे आणि चांदीचे भाव मी मागच्या 3 महिन्यापासून तुम्हाला टॅली करून सांगत आहे, ज्यामध्ये सोनं हेच सोनं 98,000 97,000वर होतं. ज्यावेळेस मी चांदीचा भाव वाढला त्यावेळेसही तुम्हाला सांगितलं होतं. मात्र मित्रांनो, कसं असतं, सोनं आणि चांदी जे आहे आपल्याला जमू न जमू थोड्या बहुत किमतीत का होईना विकत घ्यायला पाहिजे. मध्यमवर्गीयांनी तरी सोनं छोट्या छोट्या किमतीत विकत घ्यायला पाहिजे. जसं की 1000 रुपयाचं, 500 रुपयाचं प्युअर सोनं करून ठेवायला पाहिजे. जसा पैसा जमल तसं सोन्याला आपल्याला खरीदायला पाहिजे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो ज्यावरून तुम्हाला लक्षात येईल याचं महत्त्व किती असतं. बघा, 2009ला किंवा 8ला या सोन्याचा प्रति तोळ्याचा भाव होता 8,000 रुपये. 2015ला या सोन्याचा प्रति तोळ्याचा भाव झालता 18,000. 2020ला या सोन्याचा प्रति तोळ्याचा भाव झालता जवळपास 32,000 आणि 2000 आज 25 आहे, या सोन्याचा प्रति तोळ्याचा भाव आहे 1,11,000. विचार करा मित्रांनो, दर 5 वर्षांना सोनं दुप्पट तिप्पट पद्धतीने वाढत आहे. याचा अर्थ तुम्हाला स्पष्ट समजून जात आहे की सोन्या चांदीच्या किमती कधीच वापस येत नसतात. कोरोनासुद्धा सोन्याला मागं पाडू शकला नाही तर आता काय पाडणार? त्याचं कारण काय आहे मित्रांनो? स्पष्ट कारण असं असतं की लोक सोन्याला सेफ हँड म्हणून वापरतात. म्हणजे सोनं जेव्हा लागलं तेव्हा विकत घ्यायचं आणि जेव्हा लागलं तेव्हा विकायचं, कारण भाव वाढूनच येणार असतो. आणि सोनं ही जे आहे अघोषित न दिसणारी गोष्ट असते. म्हणजेच लोकांना जे आहे सोनं घेण्यासाठी एकदम सोपं वाटतं आणि बाकी तेवढा कुटाणाही वाटत नाही. यासोबतच मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जे आहे लग्नसराई होती, सगळ्या गोष्टी होत्या, मात्र त्यावर सुद्धा सोन्यानं मात करून जे आहे स्वतःला सिद्ध केलेलं आहे. आज सोन्याचा भाव गगनाला भिडत असताना मात्र सामान्य माणूस एक विचार करत असेल की सोनं विकत घ्यायचं का नाही, तर मी त्यांना सांगतो, आजकाल डिजिटल प्लॅटफॉर्मवर सुद्धा अगदी 10 रुपयानं सोनं रोज विकत घेता येतं. यासोबतच तुमच्याकडे जर 100-500 रुपये जरी असले तरी सोनाराच्या दुकानातून तुम्हाला सोनं विकत घेता येतं, जेणेकरून तुमची ही बचत जी आहे येणाऱ्या काळाची नाण्य असेल. तुम्हाला हे सोनं जे आहे फ्युचरसाठी तुमच्या पुढच्या पिढीसाठी जे आहे साठवता येईल. जेणेकरून आता उद्या जर 5 वर्षांनी 1,03,000वर भाव गेला किंवा 3 लाखावर भाव गेला तर मात्र तुम्ही सोनं कसं घेणार? मग त्याच टाईमला आपल्याला वाटतं तेव्हाच घेतलं तर बरं झालं असतं. म्हणून जसं जमल तसं बिलकुलच टेन्शन न घेता सोनं विकत घ्यायचं, कारण सोनं चांदी कधीच मागं फिरत नसतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.